नमस्कार मंडळी, फार वेळेस आपल्याला सकाळी प्रश्न पडतो की झटपट असा नाश्ता काय बनवायचा आणि सगळ्यांना आवडेलही आणि पौष्टिकही असेल, कमी तेलाचा असेल. तर आज आपण अशीच नाश्ता रेसिपी बघतोय. तांदळाच्या पिठापासून आपण पटकन कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत. बघू शकता, छान असा माझा हा कुरकुरीत डोसा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग बनवूयात. तर हा डोसा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. गिरणीमधून दळून आणलेलं पीठ आहे हे. आता एका बाउलमध्ये आपण हे पीठ काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदा देखील टाकू शकता, पण मला कांदा नाही आवडत याकरिता मी टाकलेला नाही. यामध्ये मी बारीक चिरलेला कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. सोबतच अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार आणि पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्हाला इथं मी परफेक्ट सांगते. तर इथं मला जवळजवळ 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे, पण पाणी मी एकदम नाही ओतलेलं, लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा 1 वाटी, त्यानंतर दुसरी वाटी आणि त्यानंतर अजून अर्धी वाटी, 2.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तरी पण पिठानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. अशी आपल्याला एकदम पातळ कन्सिस्टन्सी ठेवून घ्यायची आहे. मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यावरती पाण्याचे शिंतोडे देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. मोठ्या आचेवरती छान असा तवा गरम झाला की जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते खालीवर करायचं आणि वाटीच्या साहाय्याने तव्यावरती पसरवून घ्यायचं. बघू शकता, छान असं पसरवलं जात आहे. जर का तुमचा तवा व्यवस्थित कडक झालेला नसेल, गरम झालेला नसेल तर आपण जो डोसा बनवतो त्याला व्यवस्थित जाळी येत नाही आणि डोसा अगदी व्यवस्थित बनत नाही. आता पसरवून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे.
भाजण्यासाठी
जास्त वेळ लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनिटे लागतात. आणि डोसा जसा भाजला जाईल तसं त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्या मनाने सुटतात. म्हणजे त्या कडा निघाल्या की समजायचं की आपला डोसा व्यवस्थित भाजलेला आहे. गॅसवरती तुम्ही पॅन किंवा तवा थोडासा इकडं तिकडं करून व्यवस्थित डोसा भाजून घेऊ शकता चारही बाजूनी, कारण की गॅसची फ्लेम व्यवस्थित सगळीकडे लागत नाही. याकरता थोडासा तवा आपण पुढे मागे करून घ्यायचा आणि छान असा डोसा भाजून घ्यायचा. तर हा माझा डोसा बनून तयार झालेला आहे. अगदी कुरकुरीत आणि मस्त आहे. काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्ही नाश्त्याला सगळे डोसे बनवू शकता. खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा टोमॅटो केचपसोबत फार छान लागतं. बघू शकता, पटकन असा आपला हा जाळीदार तांदळाच्या पिठापासून कुरकुरीत डोसा बनून तयार झालेला आहे. तर ही नाश्ता रेसिपी तुम्ही नक्कीच पटकन ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही बनवलेल्या रेसिपीचे फोटोज मला इंस्टाग्रामवरती DM करू शकता.